न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सालाबादप्रमाणे याही वर्षी shirdi साईबाबा संस्थानच्या वतीने गुढीपाडवा निमित्ताने गुढीचे पूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. गुढीपाडवा उत्सवाच्या निमित्ताने श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या पत्नी वंदना गाडीलकर यांच्या हस्ते गुढीची विधिवत पूजा करण्यात आली आणि श्री साईबाबा मंदिराच्या कळसावर गुढी उभारण्यात आली.
सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांतमतेन समस्त जगत उत्पत्ती स्थिती लयकारक श्री महाविष्णोर्नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परमायुतर्वर्षशतं तत्रार्धं या.
ओम भूः ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम नमः ओम नमः सत्य आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. ओम नमो भगवते श्री साईनाथाय.
ओम नमो भगवते देवेशं त्रैलोक्यं निमिलापः.
यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि त्यांच्या पत्नी ज्योती हुलवळे, प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे, मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. या प्रसंगी अनेक साईभक्तांनी शुभेच्छा दिल्या. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.